नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. शे शेपूची भाजी कित्येक जणांना आवडते किंवा आवडत नाही, परंतु आज आपण शेपूच्या भाजीपासून कुरकुरीत आणि स्वादिष्ट वडी बनवणार आहोत. या वड्या चवीलाही अप्रतिम लागतात आणि आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर आहेत. शेपूची भाजी प्रत्येकाने खायलाच पाहिजे. बाळंतिणीला आपल्याकडे शेपूची भाजी आवर्जून देतात. ही औषधी गुणांनी परिपूर्ण अशी भाजी आहे. ही भाजी आपल्या पोटात जाणे खूप जरुरीचे असते. चला तर मग सोप्या पद्धतीने ही वडी कशी बनवायची ते शिकूया. ही वडी तयार करण्यासाठी माझ्या किचनमध्ये जाऊया. यासाठी मी हा शेपू घेतला आहे. शेपू स्वच्छ धुवून निवडून घ्यायचा. या शेपूमध्ये जरड ज्या काड्या असतात त्या काढून टाकायच्या आणि कोवळ्या कोवळ्या काड्या घेतल्या तरी चालतात. याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचे. आता या शेपूमध्ये चिरलेल्या शेपूमध्ये तीन चमचे बेसन पीठ घालू, दोन चमचे ज्वारीचे पीठ, तिखट आवडीप्रमाणे, तीळ, कलौंजी, ओवा चिमूटभर, हिंग, हळद चवीनुसार, मीठ, अर्धा चमचा ठेचा, लसण अद्रक मिरचीचा, एक चमचा लसण मिरचीचं तेल जे कढवून घ्यायचं. या तेलामुळे या वडीला खूप छान चव येते. सगळे जिन्नस मिक्स करून घेऊ. हे मी मिश सगळे जिन्नस आपण हाताने दाबून दाबून मिक्स करायचे, म्हणजे शेपूच्या भाजीतले पाण्यानेच हे पीठ ओले होते. याचा आपण कमीत कमी पाण्याचा वापर करून कडक डो लावून घेऊ. थोडंसं चमचाभर पाणी आपण यामध्ये घालू. हाताला तेल लावून छान या रोलला चौकोनी आकार देऊन घेऊ, म्हणजे हा रोल हाताला चिकटणार नाही. चाळणीला पण तेल लावून घ्यायचे.
पोळपाटावर थोडे तीळ घालून घ्यायचे आणि या तिळावर आपण हा रोल घोळवून घेऊ आणि रोल घोळता घोळताच छान चौकोनी आकार देऊन घेऊ, म्हणजे आपल्या वड्या छान चौकोनी सुबक तयार होतील. बघा किती छान दिसत आहे हा रोल. तीळ लावल्यानंतर हा जितका सुंदर दिसतो तितकाच चवीला अप्रतिम होतो. आता हा रोल आपण चाळणीमध्ये काढून घेऊ. एका भांड्यामध्ये गॅसवर पाणी गरम करायला ठेवू. पाण्याला उकळी आली की यावर ही चाळण ठेवायची आणि त्यावर झाकण झाकायचं. पंधरा मिनटं हा रोल वाफवून घेऊ. पंधरा मिनटानंतर आपण चेक करू हा रोल शिजला आहे की नाही. रोल थंड झाल्यानंतर बाहेर काढायचा. आपल्याला घाई असेल तर तो फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही थंड करू शकता. जास्त जाड्या वड्या कापायच्या नाही. हे बघा किती सुंदर दिसत आहे. ह्या जितक्या चवी दिसायला सुंदर आहे तितक्याच चवीला अप्रतिम आहे. हे सगळे रोल आपल्याला तळून घ्यायचे आहे, पण मी आज हे रोल तळणार नाही आहे, शॅलो फ्राय करणार आहे. तुम्ही तळले नाही किंवा शॅलो फ्राय केले नाही आणि असेच खाल्ले तरी पण हे खूप चविष्ट लागतात. ह्या वड्या आपण आता मीडियम गॅसवर परतून घेऊ. यासाठी मी एक पळी तेल घेतलं आहे. या वड्या छान कुरकुरीत होणेपर्यंत होईपर्यंत दोन्ही बाजूनी परतून घ्यायच्या तेलामध्ये. तर मित्रांनो, आपल्या कुरकुरीत आणि स्वादिष्ट शेपूच्या वड्या तयार आहेत. या वड्या तुम्ही गरमागरम चटणीसोबत किंवा चहाबरोबर खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कृपया कमेंटमध्ये लिहा आणि तुम्ही करून पाहिल्या तर त्याचा अनुभव नक्की माझ्याबरोबर शेअर करा. अशा सोप्या पारंपरिक आणि चविष्ट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. लवकर भेटू पुन्हा अशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत आनंदी राहा आणि छान छान खा.